नमस्कार मंडळी, मी तुमचा आरपी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. होप सो याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, ज्याच्यामध्ये आपण कशेडी घाटात गेलो होतो स्वामी समर्थांच्या मठामध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला खूप सुंदर अशी ठिकाण दाखवणार आहे, ते म्हणजे mahadevacha mura poladpurमध्ये आहे. आम्ही सध्या poladpurमध्ये आहोत आणि तुम्ही मागचं हे वातावरण बघू शकता. आता वाजलेत सकाळचे 8:09. इतकं सुंदर वातावरण, शांत, मागे वाहणारी ही सावित्री नदी, त्यानंतर अखंड असा उभा आपला सह्याद्री आणि त्याला आलिंगन देणारे ते ढग, हे बघून अक्षरशः मन मंत्रमुग्ध होतं. त्याचं कारण असं आहे की मुंबईकरांसाठी एवढं निवांत वातावरण, एवढं जबरदस्त वातावरण कुठे बघायला मिळतं, तर मुंबईपासून 4 तासांच्या अंतरावर बघायला मिळतं. एक बालाजी हॉलिडे होम म्हणून आहे, मी अगोदर सुद्धा व्हिडिओ बनवलेला, तिथलंच हे वातावरण आहे. तुम्हीही एन्जॉय करा हा व्ह्यू. आता mahadevacha mura या ठिकाणी जात असताना इतके जबरदस्त नजारे तुम्हालाही मी दाखवले. त्यातला एक नजारा इथे आम्ही थांबलोय बघण्यासाठी, तो तुम्हालाही दाखवतो, तो बघा. इथे एक सुंदर असा नजारा बघायला मिळाला. एक छोटंसं तळं आहे पाण्याचं, त्याच्यामध्ये म्हशी कशा डुंबतायत आणि मजा घेतायत ते तुम्ही बघू शकता.
ते mahadevacha muraला पोचलो असता पहिल्यांदा आपल्याला पाहायला मिळतं की ही जागा तिन्ही बाजूनी सह्याद्री पर्वतरांगेने वेढलेली आहे. समोर इथे जे डोंगररांग दिसते तिथे महाबळेश्वर आहे. हे सर्व असं पाहत असताना सह्याद्रीचं विशाल आणि सुंदर रूप पाहायला मिळतं. इथे समोर कांगोरीगड आहे, ज्याला आपण मलंगगड म्हणून सुद्धा ओळखतो. करेक्शन जर असेल तर मी तुम्हाला तिथे लिहून देईन की कोणता आहे गड ते. इथे तो गड आहे. हे आहे mahadevacha mura, स्वयंभू स्थान आहे. याची कथा अशी की इथे गुराखी होते, ते गुरं चरायला येत असताना एकदा काय व्हायचं की सारखं नेहमीच त्यांची एक गाय जी आहे ती जिथे आता महादेवांचं स्थान आहे त्या ठिकाणी जाऊन दूध पाझरायची, सारखी दूध पाझरायची. मग ते जेव्हा त्यांनी गुराख्यांनी जाऊन पाहिलं तर त्यांना तिथे नागाचं दर्शन झालं. त्यानंतर तिथे जो पालापाचोळा होता तेव्हा त्यांनी गावातल्या लोकांना बोलवलं आणि लोकांना बोलवलं असता तिथे महादेवांची पिंड असल्याचे त्यांना जाणवले आणि मग त्यांनी इथे महादेवांची स्थापना केली, मंदिर बांधलं. आणि आता हे समोर जे तुम्ही बघताय हे सभामंडप आहे. सभामंडप बांधण्याचं काम सुरू आहे. मागे मंदिर आहे, पांढऱ्या रंगाचा कळस आहे ज्याचा ते मंदिर आहे आणि समोर सभामंडप बांधायचं काम चालू आहे. अतिशय सुंदर असं ठिकाण, शांत असं ठिकाण, हिडन प्लेसेसमधलं एखादं आपण म्हणू शकतो असं ठिकाण, mahadev भक्तांना आवडेल असं ठिकाण.